2 सप्टेंबरचा मराठा आरक्षण GR त्वरित रद्द करा, नाहीतर OBC मागे हटणार नाही. तुम्ही जशी मुंबई जाम केली तशी आम्ही मुंबईसह पुणे, ठाणे जाम करू असा इशारा वडेट्टीवारांनी दिलाय. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन OBC आरक्षणात घुसखोरी केली जाते. ओबीसींच्या मानेवर सुरी चालवण्याचं काम सरकारनं केलंय. 374 जातींनी खुर्चीवर बसवलं त्यांच्यावरच अन्याय करण्याची हिंमत कशी झाली असा सवाल वडेट्टीवारांनी फडणवीसांना विचारलाय.
एका जरांगेच्या भरोशावर तुम्ही निवडून आला. तुम्ही सांगत होता माझा डीएनए OBC आहे. मग तुमचा डीएनए OBC आहे तर तुम्हाला 374 जातीने त्या खुर्चीवर बसवलं, त्यांचा विसर तुम्हाला कसा पडला? त्यांच्यावर अन्याय करण्याची हिंमत कशी झाली? हा GR OBC मध्ये घुसखोरी करून ओबीसीच्या मानेवर सुरी चालवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे. हे मी या ठिकाणी स्पेट आपण पुन्हाही माझ्या मंचावर आणा, हे मी सिद्ध करून दाखवेल. महायुती सरकारला आता होश येईल आणि हेही सांगतो, जर हा GR रद्द झाला नाही तर आम्ही सर्व लोक त्यांनी मुंबई जाम केली, आम्ही मुंबईसह पुरा पुणे, पुरा ठाणे OBC जाम केल्याशिवाय राहणार नाही आणि तोपर्यंत हटणार नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.